नमस्कार मंडळी. मंडळी, लक्ष्मण हाके साहेब सध्या खूप नाराज आहेत, कारण तर छगन भुजबळ यांच्या माध्यमातून 27 तारखेला एक महत्वाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, एक मोठी सभा घेण्यात येणार आहे आणि या एल्गार मेळाव्यामध्ये लक्ष्मण हाके साहेबांचा त्या बॅनरवरती फोटो नाही, म्हणून तो अक्षरशः लक्ष्मण हाके साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या हाताला सलाईन लावून घेतलेले आहे आणि मीडियाच्या माध्यमातून सांगत असताना ते अक्षरशः रडले सुद्धा आहेत. भरपूर काही त्यांच्या मनात दुःख आहे, परंतु छगन भुजबळ साहेबांनी लक्ष्मण हाके साहेबाला का डावललं? कारण तर आतापर्यंत मराठा समाजाचा आक्रोश असेल, इतर काही कारणं असतील आणि त्याचा आरोप होणारा असेल, हे सगळे आरोप लक्ष्मण हाके यांनी आपल्या अंगावरती घेतले होते. परंतु छगन भुजबळ यांच्या माध्यमातून नेमकं लक्ष्मण हाके साहेबालाच का डावलण्यात आलेले आहे, या विषयावरती आपण थोडक्यात चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला यावेळेस सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट, नवीन न्यूज पाहायला मिळतील. तर मंडळी, ज्या अर्थी लक्ष्मण हाके साहेबांच्या माध्यमातून मराठा समाजाचं जे काय आरक्षण होतं, अक्षरशः जरांगे पाटील यांचा अंतरवाली सभे या ठिकाणी, अंतरवाली या ठिकाणी त्या ठिकाणीच उपोषण होत होते, सभा होत होत्या आणि सभा होत असताना लक्ष्मण हाके साहेबांनी सुद्धा बराच प्रतिक्रिया करत, बऱ्याच प्रतिक्रिया देत अक्षरशः विरोधात उपोषण सुद्धा केले. एकीकडे गोदापट्ट्यात म्हणजे जे काही वडी गोदरी होती त्या ठिकाणी लक्ष्मण हाके साहेब उपोषणाला बसले होते आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते. आमने सामनेची लढाई सुरू झाली होती आणि त्यानंतर प्रति मोर्चा असतील, प्रति सभा असतील, हे लक्ष्मण हाके साहेबांच्या माध्यमातून घेण्यात आलेलं आहे आणि अक्षरशः मराठा समाजाचा आक्रोश सुद्धा लक्ष्मण हाके साहेबांनी आपल्या अंगावरती घेतला होता. मग मराठा समाजाचे जे काही पुढारी असतील, नेते असतील, सर्वसामान्य लोक असतील, अक्षरशः लक्ष्मण हाके साहेबांच्या अंगावरती चढून जात होते. परंतु छगन भुजबळ यांना वाचवण्याचं काम हे लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून नेहमीच केलं जात होतं. परंतु अशी एक वेळ आली, लक्ष्मण हाके साहेबांचे जे काही व्हिडिओ होते ते मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. एकीकडे दारूच्या नशेत लक्ष्मण हाकेला मराठा समाजाच्या काही मुलांनी पकडलं होतं. त्यानंतर परत मुंबईला गेल्यानंतर लक्ष्मण जे काही जरांगे पाटील असतील त्यांच्या माध्यमातून जे काही उपोषणाचा लढा सुरू केला होता, त्यानंतर हैदराबाद गॅझेट लागू झालं आणि हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं. परत लक्ष्मण हाके त्यांच्यावरती मराठा समाजावरती चढून गेले, काहीतरी विधान करत होते. मग एससी समाजाच्या संदर्भात सुद्धा काहीतरी विधान करून गेले. एससी समाजाचे जे काही आरक्षण असेल ते धनगर बांधवांनी घेतलं पाहिजेत, असे सुद्धा काही प्रमाणात विधान तशा पद्धतीचे झाले. आणि एकीकडे असं असताना छगन भुजबळ साहेबांनी मात्र लक्ष्मण हाके साहेबांचा जे काही 27 तारखेला मेळावा असणार आहे, सभा असणार आहे, ते बॅनरवरती लक्ष्मण हाके साहेबाला साधा फोन सुद्धा लावला नाही. आणि इतकंच नाही तर ते काही बॅनर होतं, जे काही पोस्टर होते, जाहिराती होत्या, त्या जाहिरातीवरती लक्ष्मण हाके साहेबांचा फोटो सुद्धा लावला नाही. मग लक्ष्मण हाके साहेब सुद्धा नाराज झाले, त्यांनी सुद्धा सलाईन हाताला लावून घेतलं आणि अक्षरशः ते खूप काही रडले. त्यांचं म्हणणं होतं की मी एवढं प्रामाणिकपणे ओबीसी समाजासाठी काम करतो, छगन भुजबळ साहेबांचे आरोप माझ्या अंगावरती घेतो आणि असं असताना सुद्धा मला डावलल्या जात आहे. आमचेच लोक आम्हाला कुठेतरी कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मराठा समाजाचा आक्रोश सुद्धा माझ्यावरती आहे, असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं होतं. परंतु याचं महत्वाचं कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल होता, एक ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती आणि त्यावेळेस लक्ष्मण हाकेंच्या माध्यमातून जे काही पुढचा सहकार्य होता, आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये देऊ, फोन पे नंबर द्या, गुगल पे नंबर द्या, अशा पद्धतीचं त्यांचं विधान होतं, एक रेकॉर्डिंग होती. आणि लक्ष्मण हाके त्यानंतर जे काही पैसे घेण्यासाठी होते ते त्या ठिकाणी राजी झाले आणि आमच्या मोबाईल नंबरती किंवा फोन पे नंबरवरती हे पैसे टाका 1 लाख रुपये, अशा पद्धतीची ती video recording, audio recording viral झाली. आणि ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर अक्षरशः जे काही छगन भुजबळ साहेब होते त्यांना सुद्धा माहित होतं की ही व्हिडिओ व्हायरल होत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपली सुद्धा नाचक्की होईल, लक्ष्मण हाके कुठेतरी सुपारी घेत आहेत असं त्या विधानाच्या माध्यमातून, त्या ऑडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सिद्ध झालेलं होतं. आणि त्यानंतर एकीकडे एससी समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराज होईल, कारण तर लक्ष्मण हाकेला जर आपण आपल्या स्टेजवरती बोलवलं, त्या ठिकाणी सहकार्य करण्याकरता बोलवलं, बोलण्याकरता जर बोलवलं तर मग एससी समाज सुद्धा नाराज होईल आणि आपलं जे काही पद असेल ते सुद्धा जाण्याच्या मार्गावरती लागेल. आणि जे काही कोर्टाने आदेश दिलेले छगन भुजबळच्या संदर्भात जी काही याचिका दाखल झाली होती ती याचिका पुन्हा उखळण्यात आलेली आहे आणि त्या याचिकेच्या माध्यमातून परत जे काही छगन भुजबळ साहेबांवरती आरोप झालेले आहेत ते परत उखळल्या जातील आणि मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा जे काही लक्ष्मण हाके साहेब आहेत ते सुद्धा एक वेगवेगळ्या विधानातून बोलत आहेत. आतापर्यंत लक्ष्मण हाके ते त्यांना म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना कधीही वाकड्या शब्दांनी बोलले नव्हते, परंतु ओबीसी मराठा समाजाचं जे काही वाद असेल, हैदराबाद गॅजेट लागू असेल, ते लागू झाल्यानंतर लक्ष्मण हाकेच्या कुठेतरी पायाची मुंगी मस्तकात गेलेली असावी आणि त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. हेच काही कारण असू शकतात की लक्ष्मण हाके यांचा फोटो त्या बॅनरवरती नसणार आहे, 27 तारखेला बोलवण्यात आलं नाही, याचं काही कारण असंही असू शकते. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.